बार्शी - आगळगाव रस्त्यावर बार्शी नगरपालिका हद्दीत असणाऱ्या रस्त्यावरील खड्ड्यानं वाहनधारकांचं कंबरडं मोडलंय. बार्शी नगरपालिका हद्दीत असणाऱ्या कथलेवड्यापर्यंत नगरपालिकेनं रस्ता चकाचक केला, परंतु कथलेवड्यापासून नगरपालिका हद्दीपर्यंत रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले. त्यामुळे वाहनधारकांना खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हा प्रश्न पडलाय. तसेच RK club समोर दोन गतिरोधक मात्र तातडीने केले, परंतु दोन गतिरोधकाच्या अंतरामधील खड्डे बुजवण्याची कार्यतत्परता दाखवली नसल्याचं वाहनधारकांमधून बोललं जात आहे. बार्शी तालुक्याला जोडणाऱ्या प्रमुख मार्गापैकी हा रस्ता असून याच रस्त्यावर विद्यमान आमदार दिलीप सोपल तसेच माजी आमदार प्रभाताई झाडबुके यांचं निवासस्थान आहे. याच रस्त्यावर महाराष्ट्रातील प्रसिद्ध कॅन्सर हॉस्पिटल हिरेमठ हॉस्पिटल असल्यानं या रस्त्यावर वाहतूक मोठ्या प्रमाणात असते. नगरपालिका हद्दीतील रस्ता खराब झाल्यानं वाहनधारकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. बार्शीचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण यांनी या रस्त्याची गांभीर्याने दखल घेऊन रस्ता तातडीने दुरुस्त करावा अशी मागणी वाहनधारकांमधून होते.